MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
स्मशानात चालतोय, स्मशानात घेऊन जाणारा अवैध दारू व्यवसाय. आष्टा येथील अवैध दारूवर महिलांची धाड. राळेगाव तालुक्यातील आष्टा येथील अवैध दारू अखेर महिलांनीच पकडली. काही दिवसांआधी राळेगाव पोलीस स्टेशनवर धडक देऊन अवैध दारू विक्री बंद करा या मागणीसह महिलांनी धडक दिली होती. मात्र नेहमीच्या सवयीप्रमाणे राळेगाव पोलिसांनी दुर्लक्ष केले. अखेर महिलांनीच पुढाकार घेऊन दारू पकडली. विशेष म्हणजे ही दारू विक्री स्मशानात सुरू होती. व्यसनाधीनतेमुळे स्मशानात जायची वेळ आली असताना थेट स्मशानातच दारू विक्रेत्यांनी दुकान थाटले होते. अवैध दारू पकडल्यानंतर गावातील महिलांनी सामाजिक कार्यकर्ते शशिकांत उर्फ बाळू धुमाळ यांना सर्वप्रथम माहिती दिली. सोबतच भाऊ तुम्ही स्वतः या अशी विनंती देखील केली. दरम्यान महिलांनी राळेगाव पोलीस प्रशासनाला याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस गावात दाखल झाले. शशिकांत धुमाळ यांनी या ठिकाणी महिलांसह जात दारू पकडण्यास पुढाकार घेतला. विशेष म्हणजे लोकांना येथील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी मदत मागण्यात आली होती, पण कुणीही पुढाकार घेतला नाही. राळेगाव पोलिसांनी सचिन कांबळे यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा 65 फ अन्वये गुन्हा दाखल केलाय. पुढील कारवाई राळेगाव पोलीस करीत आहे. गावात पुन्हा अवैध दारू विक्री सुरू झाल्यास राळेगाव पोलीस स्टेशन समोर गावातील महिला आमरण उपोषण करतील अशी संतप्त प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली आहे. MAREGAON WARTA, Vilas Sakharkar, Ralegaon, Yavatmal.
सहद घ्यायचं, सहद आणि एरंडेचं तेल एकत्र करून लावून द्यायचं.